श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. 3.5 मुहूर्तापैकी एक असणारा अक्षय तृतीयेचा उत्सव येत्या 10 मे रोजी साजरा केला जाणार आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला Akshaya Tritiya साजरी होते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी तुम्ही जे काही पुण्यकाम, धार्मिक कार्य कराल त्यांचं तुम्हाला फळ नक्की मिळतं. त्याचबरोबर लग्न समारंभ, विधी, पूजा, एखाद्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. यावर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी गजकेसरी योग आणि रवी योगासह अनेक शुभ योग निर्माण होणार आहेत. त्यामुळे या दिनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. खरं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात, पण अशी काही कार्ये आहेत जी प्रत्येक व्यक्तीने केलीच पाहिजेत. यामुळे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि शांती टिकून राहते. तसेच संपूर्ण वर्षभरात तुम्हाला धनधान्य अगदी कसलीच कमतरता भासत नाही. यामध्ये प्रथम अशा पद्धतीने लक्ष्मी नारायणाची पूजा केली पाहिजे. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. तसेच या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूची पूजा करावी. देवाला पिवळ्या रंगाची आणि लक्ष्मीला पांढऱ्या आणि गुलाबी रंगाची फुलं अर्पण करावीत. त्यानंतर तुपाचे 9 दिवे लावून भगवान विष्णू आणि लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. त्यानंतर या पाठाचं पठण करावं. अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीसूक्त पाठाचं पठण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कुटुंबियांबरोबर धार्मिक स्थळाला भेट देऊन दर्शन करावं. असे केल्याने तुमच्या आयुष्यात धन, धान्य, पद, यश आणि प्रतिष्ठा प्राप्त होईल. तसेच जे लोक अनेक दिवसांपासून आजारी आहेत त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं पठण नक्की करावं. तिजोरीत या वस्तू ठेवा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी एकाक्षी नारळाला लाल कपड्यात बांधून ठेवा. त्याची विधिवत पूजा करा. पूजा केल्यानंतर नारळाला धनसंपत्तीबरोबर व्यवहाराच्या तिजोरीत ठेवा. गरजूंना या दिवशी दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान केल्याने देखील पुण्य मिळतं. या दिवशी दान करणे, तर्पण करणे आणि तीर्थ स्नानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर पितृच्या नावानं श्राद्ध केलं तर त्याला विशेष महत्त्व आहे. हे दान केल्याने तुम्हाला चांगलं पुण्य मिळतं. तसेच पितरांचा आशीर्वाद देखील मिळतो आणि पापापासून मुक्ती मिळते. पवित्र गंगा स्नान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी इतर गोष्टीबरोबरच गंगा नदी किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. स्नान केल्यानंतर गरीब व्यक्तीला दान करा.
यामुळे तुम्हाला फळप्राप्ती मिळेल, तसे जीवनातील प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. या पाठाचं देखील पठण करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीरामचरितमानसमधील अरण्यकांडचे पठण करणं शुभ मानलं जातं. या अध्यायात भगवान राम साधू संत आणि ऋषीमुनींचे दर्शन करतात आणि ज्ञान प्राप्त करतात. या कांडाचं पठण केल्याने भगवान रामाचा तुम्हाला आशीर्वाद नक्की मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.